दिवस गोष्टीतल्या किमयेप्रमाणे निघुन गेलेत मित्रा. कदाचित थांबणेही शक्य नव्हते, कदाचित काळही अनुकूल नव्हता. निबिडते आपले निर्भर सहेतुक जसे निर्वस्त्र उन्मादी बहकणे, भटकणे हे इथे तेथे निरर्थक जसे बेकार सूर्याचे उगवणे, जसे बेकार सूर्याचे उगवणे. किती स्वस्तावले आहेत रस्ते असे नव्हतेच कोसळणे न उरणे. कडेलोटातली निव्वळ खुमारी जसे अस्तास बेफिक्रे बिलगणे, जसे अस्तास बेफिक्रे बिलगणे. अथाहत चालले आहे उणेपण समर्पक केवढे पोकळ तरीही. कशाची पूर्णता उरते निरंतर सततच्या शून्यतेच्या आड येते. कुणाचे रक्त साकळते उन्हावर निथळते आणि ओथंबून उरते, निथळते आणि ओथंबून उरते. दिवस गोष्टीतल्या किमयेप्रमाणे निघुन गेलेत मित्रा. कदाचित थांबणेही शक्य नव्हते, कदाचित काळही अनुकूल नव्हता.